नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा हा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो एवढीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मंडळी बघा, येत्या 6 ऑक्टोबरला म्हणजे सोमवारी आलेली आहे कोजागिरी पौर्णिमा. या कोजागिरी पौर्णिमेचा आरंभ हा 6 ऑक्टोबरला दुपारी 12 वाजून 23 मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती ही 7 ऑक्टोबरला सकाळी 9 वाजून 17 मिनिटांनी होणार आहे. आणि म्हणूनच कोजागिरी पौर्णिमा ही 6 ऑक्टोबरला सोमवारी साजरी केली जाणार आहे. प्रत्येक महिन्याला पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. प्रत्येक पौर्णिमेचा प्रभाव हा देखील वेगवेगळा असतो आणि कोजागिरी पौर्णिमा ही सर्वात मोठी पौर्णिमा मानली जाते. प्रत्येक पौर्णिमेला आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी त्याचबरोबर चंद्रदेवांची पूजा करत असतो आणि या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशीच देवी लक्ष्मीचा जन्म झाला आहे, म्हणून धनप्राप्तीसाठी देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. तसेच या दिवशी चंद्र हा 16 कलांनी परिपूर्ण असतो. या दिवशी चंद्र त्याच्या प्रकाशातून अमृताचा वर्षाव करत असतो आणि म्हणूनच या दिवशी आपण चंद्राच्या प्रकाशात तापवलेलं दूध किंवा खीर जी आहे तर ती ग्रहण केली जाते. असे मानले जाते की चंद्र राशीतून अमृत मिळते. या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा असे का म्हणतात? कारण या दिवशी देवी लक्ष्मी ही पृथ्वीवरती जागृत अवस्थेत फिरत असते. कोण कोण जागा आहे, कोण कोण देवी लक्ष्मीची सेवा करत आहे, कोण कोण तिची प्रार्थना करत आहे असे ती विचारते आणि जे लोक 12पर्यंत लक्ष्मीची सेवा आराधना करतात त्यांना ती देवी आशीर्वाद देते, धन संपत्ती ऐश्वर प्रदान करते. आणि जो व्यक्ती या कोजागिरी पौर्णिमेला रात्री 12 वाजता झोपलेला असतो त्याच्या घरात अवलक्ष्मीचा वास असतो आणि म्हणूनच त्या घरात आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या सुरू होतात. बघा, म्हणूनच या कोजागिरी पौर्णिमेला आपल्याला जागणं खूप महत्त्वाचं आहे. या दिवशी शास्त्रात सांगितलेलं आहे की तुम्ही काही उपाय केले तर त्याचे जे काही फळ आहे ते शीघ्र तुम्हाला मिळते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला फक्त या झाडाला स्पर्श करायचा आहे. या झाडाला स्पर्श करून तुम्हाला माता लक्ष्मीची आराधना करायची आहे. असे केल्याने 24 तासात पैसा येऊ लागतो. जे तुमच्या नशिबात नाही तेही सुख तुम्हाला प्राप्त होते आणि 7 जन्माचे जे दारिद्र्य आहे ते नष्ट होते.
लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होते. तर अशा कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवीन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा, कोजागिरी पौर्णिमेला देवी लक्ष्मीची पूजा करण्यासोबतच भगवान इंद्रांचीही पूजा करावी लागते. यामुळे आपल्याला भाग्यलक्ष्मीचा आशीर्वाद मिळत असतो आणि याच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी व्यक्तीची संपत्ती प्रदान होण्याचे जे मार्ग आहेत ते खुले होतात. देवी लक्ष्मीचा आशीर्वादही प्राप्त होतो. तसेच चंद्राच्या प्रकाशाने धनप्राप्तीसोबतच नशीबही आपलं उजळू लागतं आणि धन, संपत्ती, पैसा कधीही कमी पडत नाही. कारण या कोजागिरी पौर्णिमेचा सगळ्यात जास्त परिणाम या काही झाडांमध्ये असतो. बघा, या दिवशी जर तुम्ही या काही झाडांना स्पर्श केला तर माता लक्ष्मी तुमच्याकडे खेचून येते, कारण या दिवशी साक्षात माता लक्ष्मी या झाडांमध्ये वास करत असते आणि म्हणूनच या झाडांची पूजा करण्याला विशेष महत्त्व दिले जाते. खरं तर तुमच्या आयुष्यात सतत पैशांच्या अडचणी येत असतील, घरात पैसा टिकत नसेल, तुमच्या कष्टाला नशिबाला यश मिळत नसेल, जिथे तुम्ही 1 रुपया कमावता तिथे तुमचे 100 रुपये खर्च होत असतील, म्हणजे लक्ष्मी तुमच्याकडे प्रसन्न आहे पण ती स्थिर नाही. तर या लक्ष्मीला आपल्याकडे स्थिर करण्यासाठी, प्रसन्न करण्यासाठी हा कोजागिरी पौर्णिमेचा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यात हळद टाकायची आहे. हळद ही लक्ष्मीला विशेष प्रिय आहे म्हणून थोडीशी हळद टाकायची आणि स्वच्छ स्नान करायचं आहे. या दिवशी आपल्याला देवांची विधियुक्त पूजा करायची आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आपल्या देवघरात माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर दुधाने, तुपाने आणि दह्याने, पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. त्यांना धूप, दीप, नैवेद्य हे सगळं काही अर्पण करायचं आहे. छान फुलांचे हार लावायचे आहेत. मग हे सगळं करून झाल्यानंतर दुपारी 4च्या पुढे कुठल्याही वेळात तुम्ही हे उपाय करू शकता. यासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. शुद्ध तुपाचा दिवा तुम्हाला बनवायचा आहे. मग माता लक्ष्मीला तुपाचा वास अत्यंत प्रिय आहे. तुपाच्या दिव्याने लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्याला धन प्रदान करते. त्यामुळे तुम्हाला या कोजागिरी पौर्णिमेला तुपाचाच दिवा घ्यायचा आहे. तो एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. सोबत एक कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी घालायचं आहे. या कळशात तुम्हाला थोडी हळद घालायची आहे, एक गुळाचा खडा घालायचा आहे आणि हे सगळं घेऊन तुम्हाला तुळशीच्या समोर जायचं आहे.
तुमच्या अंगणात, दारात जिथे कुठे तुम्ही तुळशीचं रोप ठेवलेलं आहे तिथे तुम्हाला जायचं आहे, बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. जो तुपाचा दिवा घेऊन गेलेला आहात तो सगळ्यात पहिले तुळशीला ओवाळायचा आहे आणि तो दिवा तुळशीच्या समोर प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे, दिव्याची पूजा करायची आहे. त्याच्यानंतर कळशात आपण जे पाणी घेतलेलं आहे, ज्यात गुळाचा खडा आणि हळद घातलेली आहे, हे पाणी तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. तुळशीला हे पाणी अर्पण करत असताना तुम्हाला माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. पाणी अर्पण करून झाल्यानंतर आपला उजवा हात हा तुळशीला स्पर्श करायचा आहे आणि डावा हात आपल्या छातीजवळ पकडायचा आहे. पुन्हा एकदा माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे किंवा महालक्ष्मी अष्टकम जे आहे ते म्हणायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम हे माता लक्ष्मीचं सर्वात प्रिय स्तोत्र आहे, ज्या स्तोत्राने माता लक्ष्मी प्रसन्न होते. आता हे स्तोत्र म्हणून झाले की त्यानंतर आपली जी इच्छा असेल ती इच्छा माता लक्ष्मीला सांगायची आहे आणि त्याच्यानंतर तुळशीला लावलेला हात आपल्याला खाली घ्यायचा आहे. आता दोन्ही हातांनी तुळशीला नमस्कार करायचा आहे आणि तुळशीला 11 वेळा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. बघा, जर हा उपाय तुम्ही या कोजागिरी पौर्णिमेला केला तर नक्कीच तुमचं 18 विश्व दारिद्र्य दूर होईल. कारण तुळशी माता ही भगवान श्रीहरी विष्णूंची प्रिय सखी मानली जाते, ज्यात लक्ष्मीचा वास असतो. खरीखुरी पूजा ही पौर्णिमेला तुळशीचीच केली जाते, कारण या दिवशी साक्षात यामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंचा असणारा वास हा जागृत असतो. त्यामुळे हा पहिला उपाय. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगणार आहे. यासाठी तुम्हाला कुठल्याही पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. पिंपळाचं जे झाड आहे त्यामध्ये सुद्धा माता लक्ष्मीचा वास असतो. पिंपळाचं झाड जे आहे हे लक्ष्मी प्राप्तीसाठी, धन ऐश्वर प्रदान करण्यासाठी खूप प्रभावी मानले जातं. तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ सुद्धा तुपाचा, तूप नसेल तर तेलाचा दिवा घेऊन जायचा आहे. सगळ्यात पहिले पिंपळाच्या झाडाला तुम्हाला कच्चं दूध अर्पण करायचं आहे. कच्च्या दुधात तुम्हाला चिमूटभर हळद घालायची आहे. हे तीर्थ पिंपळाच्या झाडाला अर्पण केल्यानंतर तिथे तुम्हाला हा तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्या दिव्यालाही हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर आपले दोनही हात पिंपळाच्या झाडाला तुम्हाला स्पर्श करायचे आहेत, कारण या झाडात माता लक्ष्मीचा वास आहे. या पौर्णिमेच्या दिवशी हा वास अत्यंत जागृत आहे. दोनही हात स्पर्श केले म्हणजे माता लक्ष्मीला तुम्ही पकडलेला आहे. माता लक्ष्मीला तुम्ही दोनही हातांनी धरलेला आहे, जेणेकरून माता लक्ष्मी तुमच्या हातात असेल आणि या पौर्णिमेला ती तुमच्या घरात स्थिर होईल. दोनही हात माता लक्ष्मीच्या या वृक्षाला लावल्यानंतर तुमची जी इच्छा असेल ती त्या वृक्षात तुम्हाला व्यक्त करायची आहे. माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. दारिद्र्याचा नाश होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि मग त्याच्यानंतर त्याच पिंपळाच्या झाडाजवळ असणारी थोडीशी माती तुम्हाला घरी घेऊन यायची आहे.
ही माती एका लाल कापडात किंवा कागदात बांधून तुम्हाला कायम आपल्या देवघरात, कपाटात, तिजोरीत किंवा व्यवसायाच्या गल्ल्यात ठेवायची आहे. जिथे तुम्ही पैसा ठेवताय तिथे तुम्हाला ठेवायची आहे. प्रत्येक पौर्णिमेला ही माती बदलायची. ही माती विसर्जित करून त्याच्याऐवजी पुन्हा दुसरी पिंपळाजवळची माती जी आहे ती घरी आणायची. प्रत्येक पौर्णिमेला जर तुम्ही हा उपाय करत गेलात तर कधीही तुमच्यावरती गरिबीची वेळ येणार नाही, कधीही आर्थिक संकट तुमच्यावर राहणार नाही. बघा, अत्यंत साधे सोपे उपाय आहेत, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.